दिव्यांगाच्या विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेच्या वतीने मनपा आवारात आंदोलन. दिव्यांगाच्या विविध समस्येबाबतचे निवेदन करून सुद्धा कुठल्याही प्रकारचे निराकरण करण्यात आले नाही. दिव्यांग कायदा 2016 न झाल्यामुळे सोमवारी मनपा आवारामध्ये मोठ्या प्रमाणात प्रहार संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. मागील दिनांक 15 जून 2021, दिनांक 15 जुलै 2021, दिनांक 28 जून 2021, दिनांक 7 डिसेंबर 2022, दिनांक 9 जानेवारी 2024, दिनांक 24 मे 2024, दिनांक 15 जुलै 2024 सतत निवेदन सादर करूनही महापालिकेने कुठलाच निर्णय न घेतल्यामुळे आंदोलन करण्यात आले. महानगरपालिकेने खालील मागणी पूर्ण करण्याची मागणी यावेळी आंदोलन करताना केली होती. दिव्यांगाचा बेरोजगार भत्ता 1200 ऐवजी 1500 करण्यात यावा. दिव्यांगांना शासनाची जागा उपलब्ध करून त्यावर घरकुलाचे बांधकाम करून देण्यात यावे. दिव्यांग स्वावलंबन होण्यासाठी महानगरपालिका हद्दीमध्ये स्टॉलची उभारणी करून देण्यात यावी. महापालिका हद्दीमध्ये दिव्यांग बचत गटामार्फत लहान मोठे कंत्राटी देण्यात यावे. उदाहरणार्थ भंगार, रद्दी पेंटिंग, लहान मोठे रस्ते, नाले, पार्किंग इत्यादी. दिव्यांग खेळाडूंना खेळाचे साहित्य उपलब्ध करून देण्यात यावे व वार्षिक पेन्शन योजना लागू करण्यात यावी व दिव्यांगांना खेळाचे साहित्य वाटप करण्यात यावे. सुशिक्षित दिव्यांगांना महापालिकेत कंत्राटी पद्धतीने 5%
असा कसा देत नाही?
जागा आरक्षित करण्यात यावी. दिव्यांगाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची सहानुभूती न दाखविल्यामुळे आंदोलनाच्या स्वरूपात सोमवार रोजी महापालिकेत आंदोलन केले. आंदोलनकर्ते जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही महापालिकेचा ताबा सोडणार नाही, अशी भूमिका आंदोलनकर यांनी घेतली होती. मनपा आयुक्त वासनकर यांनी आंदोलन चर्चा करून पुढील निर्णय लवकर घेतला जाईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलनकर्ते आपले आंदोलन मागं घेतले. सौ मोईन अली जिल्हाध्यक्ष, अरुण काकड महिला जिल्हा अध्यक्ष, शे नाडीर महानगर अध्यक्ष, वंदना घोगरे महिला महानगर अध्यक्ष, मनीषा खेडकर उप अध्यक्ष महिला, शेख बरुद्दीन सचिव, निसार खान जिल्हा उपाध्यक्ष. प्रहार संघटनेचे दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने आंदोलनात उपस्थित होते.
आम्ही महानगरपालिका येथे दिव्यांगांच्या विविध समस्याला घेऊन आलो होतो. आम्ही मागील 3 वर्षापासून सतत महानगरपालिकेला निवेदन देत आहे दिव्यांगांच्या अडीअडचण सोडवण्यासाठी. यात सर्वात मुख्य मुद्दा होता आमचा दिव्यांगांचा घरकुल. दिव्यांगांच्या पेन्शनात वाढ झाली पाहिजे, 1500 रुपये झाला पाहिजे, जे आज महानगरपालिका 1200 रुपये देत आहे.
दिव्यांग खेळाडूंना साहित्य, पेन्शन भेटली पाहिजे, असे विविध मागण्याला घेऊन आज आम्ही इथे, म्हणजे आम्हाला महानगरपालिकेने ते उग्र केला की तुम्ही आंदोलन करा, तर या निमित्ताने आज आम्ही इथे लाखोची संख्येने उपस्थित राहिलो. आणि हे फक्त ट्रेलर होता. याच्यानंतर येणाऱ्या 9 ऑगस्ट रोजी औरंगाबाद संभाजीनगरला दिव्यांग बांधव वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात लाखोची संख्येने उपस्थित राहणार आहे. तर आपल्या सर्वांना या न्यूजच्या माध्यमातून मी कळवतो आहे की आपणसुद्धा उपस्थित राहावे.
आज अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली, काय झाली चर्चा?
आता अधिकाऱ्यांसोबत आमची चर्चा झाली. त्या चर्चामध्ये त्यांनी एक पुढची बैठक आम्हाला सांगितलेली आहे. त्या बैठकमध्ये संबंधित सर्व अधिकारी राहतील आणि आयुक्त साहेब राहतील. आणि त्यानंतरही जर आमच्या मागण्या पूर्ण झाला नाही तर आम्ही फक्त आज शांतपणे एक नारेबाजी करून दिलेलं आहे निवेदन. याच्या पुढे आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्ताला ताला मारू जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर.